आणि बातमी Shirdi मधून. Shirdi साईबाबांच्या चरणी दान म्हणून शेतमालापासून बनवलेले हिरे, माणिक, मोती अर्पण केले जातात. दररोज Shirdi त येणाऱ्या साई भक्तांना याच दानातून साई प्रसादालयात मोफत भोजन दिलं जातं. यावेळी साई भक्तांनाही आमरसपुरीचं जेवण द्यावं या हेतूनं साई संस्थानच्या प्रसादालयात आमरसाची मेजवानी देण्यात आली आहे. एका साई भक्तानं जवळपास तीन हजार पंचवीस किलो आंबे दान केलेले आहेत. सरासरी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार भाविक आमरसाच्या मेजवानीचा लाभ घेतील असा हा Amras आहे.
आष्टी तालुक्यातून पिंपळा गावातून आलेलो आहे. अ, साईबाबा श्री Shirdi येथे साईबाबांच्या दर्शनासाठी. दर्शन खूप छान झाले, मस्त झालं आणि खूप शांत वाटलं. आता आम्ही साई संस्थानच्या भोजनालयात इथे जेवण करण्यासाठी आलोय, भोजन अ, घेण्यासाठी आलोय. त्याच्यामध्ये आम्ही आमरसाचं जेवण आज आम्हाला मिळालंय, ते खूप छान आहे, स्वादिष्ट आहे आणि खूप छान वाटलं, आनंद वाटला.
आज मी मारुती पर्वतराव कुलकर्णी नांदेड येथून Shirdi च्या दर्शनाला आलेला आहे साईबाबांच्या, आणि त्यांच्या Prasad म्हणून आम्हाला उत्कृष्ट भोजन मिळालेलं आहे आणि त्यामध्ये Amras उत्कृष्ट होता.